श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा असा एक अतिशय प्रभावी आणि अनुभवाने सिद्ध झालेला उपाय सांगणार आहे, जो केल्याने घरातील भांडणं, नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा आणि दारिद्र्य हळूहळू नष्ट होऊ लागते. एवढंच नाही तर घरात लक्ष्मीचा स्थिर वास होऊ लागतो आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या प्रगतीचे मार्ग खुलतात. आज दिनांक 5 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि आज आहे माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं वेगळं महत्त्व असतं. संकष्टी म्हणजे संकटांचा नाश करणारी तिथी. जीवनातील अडचणी, अडथळे, दुःख, मानसिक त्रास, आर्थिक अडचणी, घरातील कलह या सगळ्यांवर मात करण्यासाठी ही तिथी अत्यंत प्रभावी मानली जाते. या दिवशी विधीपूर्वक गणेशपूजन आणि व्रत केल्याने मनाला शांतता मिळते, बुद्धी शुद्ध होते आणि आयुष्यात सकारात्मक बदल घडू लागतात. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पा हे आराध्य दैवत मानले जातात. ते विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे अधिपती आहेत आणि सौभाग्याचे प्रतीक आहेत. म्हणूनच कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. या दिवशी गणपती तत्व पृथ्वीवर नेहमीपेक्षा अधिक प्रमाणात सक्रिय असते असे धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे या दिवशी केलेली पूजा, जप आणि उपाय यांचे फळ अनेक पटींनी मिळते. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो करण्यासाठी उपवास असणे आवश्यक नाही. तुम्ही उपवास केला नसला तरीही हा उपाय सायंकाळी करू शकता. फक्त एका साध्या वस्तूला कापुरासोबत जाळायचे आहे, पण त्या कृतीमागे खूप मोठा आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक अर्थ दडलेला आहे. हा उपाय केल्याने घरातील वातावरण शुद्ध होते, घरातील भांडणं कमी होतात, मुलं ऐकायला लागतात, पतीपत्नीमधील तणाव कमी होतो, घरात पैसा टिकू लागतो, सतत जाणवणारी अस्वस्थता आणि नकारात्मकता हळूहळू नाहीशी होते. हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. वेळ सायंकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही चालेल, पण शक्य असल्यास सायंकाळी 6 ते 9:30 या वेळेत करणे अधिक लाभदायक ठरते, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेत सकारात्मक ऊर्जा अत्यंत सक्रिय असते आणि लक्ष्मीचा प्रवेश घरात होतो असे मानले जाते. जर तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, कामे पूर्ण होत नसतील, मुलं हट्टीपणा करत असतील, अभ्यासात लक्ष लागत नसेल, कर्ज वाढत असेल, पैसा टिकत नसेल, घरात शांतता नसेल, तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. गणपती बाप्पा हे फक्त विद्येचे देव नाहीत, तर ते संकट दूर करणारे, दारिद्र्य नष्ट करणारे देव आहेत. आणि म्हणूनच या दिवशी कापूर आणि काही विशिष्ट वस्तूंच्या सहाय्याने केला जाणारा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो.
कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वातावरण सुगंधित आणि शुद्ध होते, पितृदोष आणि नजरबाधा कमी होते. म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये कापूर जाळण्याला विशेष महत्त्व आहे. उपाय सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरात एक दिवा लावा. शक्य असल्यास तुळशीपाशीही एक दिवा लावा. त्यानंतरच उपायाला सुरुवात करा. आता या उपायासाठी लागणाऱ्या वस्तू आणि करण्याची पद्धत नीट समजून घेऊया. सर्वप्रथम एक प्लेट घ्या. तुमच्याकडे मातीची पणती असेल, कापूर जाळण्यासाठी छोटं भांडं असेल तरी ते वापरू शकता. या प्लेटमध्ये किंवा पणतीमध्ये आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. शक्य असेल तर अख्खी खोबऱ्याची वाटी घ्या, नसेल तर खोबऱ्याचा एक स्वच्छ पांढऱ्या भागाचा तुकडा घेतला तरी चालेल. आता या खोबऱ्याच्या पांढऱ्या भागावर 3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधा कापूरही चालेल, मात्र वड्या अखंड असाव्यात. यानंतर 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्या. तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब लवंगा वापरू नका, कारण कोणताही उपाय करताना वापरणाऱ्या वस्तू शुद्ध आणि अखंड असणे अत्यंत महत्त्वाचे असते. या 2 लवंगा कापराच्या वड्यांवर ठेवा. आता चिमूटभर पिवळी मोहरी घ्या. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरीही चालेल, ती देखील या खोबऱ्यावर ठेवा. या सर्व वस्तू तयार झाल्यानंतर हे भांडं किंवा प्लेट देवघरासमोर ठेवा. शांत मनाने गणपती बाप्पांचे स्मरण करा. त्यानंतर कापूर प्रज्वलित करा. कापूर पेटवल्यानंतर खालील मंत्राचा जप सुरू करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. विघ्न, संकट, दारिद्र्य आणि घरातील दोष दूर करण्यासाठी या मंत्राला विशेष महत्त्व आहे. काही वेळ हे भांड देवघरासमोर ठेवा. जळणाऱ्या कापुराचा सुगंध आणि धूर संपूर्ण देवघरात पसरू द्या. त्यानंतर हे भांड हातात घ्या आणि त्या धुराला संपूर्ण घरात फिरवा. प्रत्येक खोलीत, प्रत्येक कोपऱ्यात हा धूर जाईल याची काळजी घ्या. विशेषतः घराच्या मुख्य दरवाजाजवळ काही क्षण हे भांड ठेवा, कारण मुख्य दरवाजातूनच सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते असे मानले जाते. यानंतर पुन्हा हे भांड देवघरासमोर ठेवून द्या. जोपर्यंत कापूर पूर्ण जळत नाही आणि धूर निघत राहतो तोपर्यंत मंत्रजप सुरू ठेवा. कापूर शांत झाल्यानंतर खोबऱ्याचा तो तुकडा तसाच देवघरासमोर ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तो तुकडा उचलून घराबाहेर न्या. तो निर्माल्य म्हणून टाका किंवा एखाद्या झाडाजवळी मातीमध्ये पुरून टाका. लक्षात ठेवा, तो खोबऱ्याचा तुकडा कोणालाही खायला देऊ नका, कारण या प्रक्रियेदरम्यान घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामध्ये शोषली जाते असे मानले जाते. हा उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, घरात सूतक असेल तर हा उपाय करू नका. जर घरातील स्त्रीला मासिक पाळी असेल तर घरातील इतर कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो.
आता आपण घरातील भांडणं, तणाव, गैरसमज आणि पतीपत्नीमधील दुरावा कमी करण्यासाठी संकष्टी चतुर्थीला करायचा एक अतिशय सोपा पण परिणामकारक उपाय जाणून घेऊया. अनेक घरांमध्ये असे दिसून येते की नवरा बायकोंमध्ये सतत किरकोळ कारणांवरून वाद होतात. बोलता बोलता विषय वाढतो आणि शेवटी भांडणात रूपांतर होते. काही वेळा परिस्थिती अशी होते की दोघांमध्ये संवादच कमी होतो. घरात तणावाचं वातावरण तयार होतं, मुलांवर त्याचा परिणाम होतो, घरातील शांतता हरवते. अशावेळी दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा दिवस तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. या दिवशी नवरा बायको दोघांनी मिळून संकष्टीचं व्रत करायला सुरुवात करा. पूर्ण उपवास शक्य नसेल तरी मनापासून गणपती बाप्पांचं स्मरण करा. संध्याकाळी पूजा करताना 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या घ्या, त्या प्रज्वलित करा आणि गणपती बाप्पांची आरती करा. इतकासा साधा उपाय सातत्याने केल्याने दोघांमधील कटुता कमी होऊ लागते, संवाद वाढतो, एकमेकांविषयी आदर आणि समज वाढू लागते, घरातील वातावरण हलकं आणि आनंदी होऊ लागतं. यासोबतच आणखी एक छोटा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या बेडरूममध्ये एक मातीची पणती ठेवा. त्या पणतीमध्ये 2 ते 3 कापराच्या वड्या ठेवा. कापूर हळूहळू विरघळून संपत जातो. तो संपल्यावर पुन्हा नवीन कापूर ठेवा. कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. बेडरूममध्ये कापूर ठेवल्याने तिथे साचलेली नकारात्मक ऊर्जा कमी होऊ लागते, मन शांत होतं, झोप चांगली लागते, विचार सकारात्मक होतात आणि त्याचा परिणाम तुमच्या नात्यावरही जाणवू लागतो. हा उपाय करताना मनात श्रद्धा आणि विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. कोणताही उपाय हा केवळ कृती नसतो, तर त्यामागे आपली भावना, श्रद्धा आणि सकारात्मक विचार हे देखील तितकेच महत्त्वाचे असतात. आजच्या या संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. नियमितपणे संकष्टीला हे छोटे उपाय केल्याने घरातील अनेक समस्या हळूहळू दूर होऊ लागतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास होऊ लागतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ.